सगळ्यांना अंगारिका संकष्टीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपतीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहो. आज आहे अंगारिका संकष्टी, तर सगळ्यांचे उपवास. तर आज मोदक बनवण्याचा दिवस. मी आज तांदळाच्या पिठाचे मोदक नाही तर रव्याच्या रव्यापासून मोदक बनवणार आहोत, रव्याचे उकडीचे मोदक. तर आता उकडीसाठी पाणी घेतले, तूप टाकले थोडंसं. आता पाण्यात उकळी इली आणि तर तूप चांगला असा चमच्यान ढवळून घ्यायचा. त्याच्यानंतर पाण्यात बघा उकळी इली तर एक वाटी रवो असो घालायचो आणि ढवळत रवायचो. आणि तुम्ही काय करा, मात्र पाणी उकळी इल्याच्या नंतर मीठ टाका. मी मीठ टाकूक विसरलेलं आहे म्हणून मी नंतर टाकलं आहे. आणि नंतर मग चांगला असा ढवळून घ्यायचा, खाली वर वर करून असा सगळा एकत्र करायचा. त्या पाण्यात रवो असं जरा शिजाक होयो. हे बघा, खरं तर सांगू काय, माका मोदक ह्यो प्रकार येतच नाही, म्हणून मी आज साच्यात मोदक बनवतलं आहे. तर ह्यो बघा रवो असं झालो एकत्र. एक वाटी र रवो असलं तर एक वाटीच पाणी घ्यायचा आणि नंतर यांना थोडा थोडा थंड पाणी करून असा मळून घ्यायचा, पीठ मळता तसा. थोडा थोडा तेल लावायचा, मग हातात चिकटाचा नाही. असं सगळं एकत्र करून झाला की थोड्या वेळ तर ठेवून द्यायचा बाजूक. तोपर्यंत आपण पुरण करून घ्यायचा मोदकात घालतात ता. तर त्यासाठी ठेवलं आहे पॅन. पॅन गरम झाल्याच्यानंतर त्यात टाकलं आहे तूप. तूप नसत तर तेल टाकलंच तरी चालत, पण तुपान कसा व्यवस्थित असा मऊसरपणा येतलो मोदकाक. हे बघा, तूप असा वितळून घ्यायचा सगळीकडे. आम्ही लहानपणी खूप वाट बघायचो अशी संकष्टी वगैरे इली काय, मग आई आमची मोदक वगैरे बनवायची. आता काय झाला, आई नसल्यामुळे आमका सगळं करूचा लागता. तर आज म्हटले देवाक मोदक तर दाखवूकच होई अंगारिका संकष्टी उपवास म्हटल्यार, म्हणून म्हटले साच्यातले तर साच्यातले मी पहिल्यांदा बनवत आहे, तर काय चुकला असात तर मान्य करून घ्यावा. ह्या बघा, सगळं असं खोबरं असं परतून घ्यायचं मस्तपैकी आणि गॅस मध्यमच ठेवायचो, नाहीतर खोबरा जळतला असा. आणि ह्यो गूळ मी माका हवं तेवढं मी गूळ घेतलं आहे आणि कोणाक जर जास्त होतं त्याने जास्त घ्यावा. ह्या सगळा असा गूळ खोबऱ्यामध्ये असा मिक्स करून घ्यायचा. तुमका तर माझ्यापेक्षाच मोदक भारी येत असतील, मी तर पहिल्यांदाच करतोय, पण आपलं प्रयत्नांतील परमेश्वर म्हणून करून बघायचे. आणि मी आता हळूहळू साच्यातले सोडून हातान वळूचे पण मोदक शिकतले हळूहळू. पहिलो पहिलो बिघडात पण नंतर आपल्याक जमात असा. आणि ही वेलची पावडर त्याच्यामध्ये मिक्स करायची. मी ह्याच्यामध्ये बदाम काजू वगैरे काही टाकलं नाही, त्याचं कारण या का की माझ्या वडिलांका नाही ता आवडत, म्हणजे आवडूचो प्रश्न आहे हा, त्यांका चावाक जमत नाही, दातांचो प्रॉब्लेम आहे जरा, म्हणून. तर तुम्ही काय हवं तर काही टाकू शकता. ह्या झाला, गॅस बंद केला, सारण तयार झाला. तर आता आपण लगेच मोदक साच्यात बनवून घेऊया. ह्या बघा, ह्या पीठ असं मस्तपैकी मळून झाला, मस्तपैकी त्याचे गोळे करायचे आणि त्याचा आणि तेल लावून घेतलंय ब्रशान. आणि ह्या साच्याक वायच वायच तेल लावायचा आणि असं बंद करायचं. गोळो तयार झाला का मध्ये बोट असा घालायचा आणि चारी बाजू तो मोदक करून घ्यायचो असो. आणि त्याच्यामध्ये त्या सारण भरूचा, मग खोबऱ्याचा आणि गुळाचा, सोप्यात मस्त. पण शेवटी हातान वळलेले मोदकांची वेगळीच मजा असता. हे आमका आपले येत नाही म्हणून तर करू गया असं. आणि खाली वाईस असा पीठ घ्यायचा आणि त्या बुजून घ्यायचा, खालून पॅक बंद करून घ्यायचा. या बघा, अशा प्रकारे मोदक आता तयारच होतील. आणि माझं साचो हा ना खूप छोटो हा, तो पहिल्यापासूनचो हा, मी लहान असल्यापासूनचो. आता एक मोठो साचो बघतलय. हे बघा, मस्तपैकी तयार झालो. आता आपण दुसरं एक बघूया त्याच पद्धतीत. गोळं करून घेतला आणि मस्त पीठ होतं त्या. हे बघा, एकदा तांदळाच्या पिठाचे पण बनवून बघूच उकडी काढून. तर आता बघू कधी टाईम भेटतो तेव्हा. हे बघा, असं पुरण घालून घ्यायचं मस्तपैकी. अंगारिका संकष्टीची मजा ना वेगळीच असता. काय काय पदार्थ बनले जातात. हे बघा, ह्यो पण तयार झालेलो असा. तर तुम्ही तर माझ्यापेक्षा हातान चांगलीच वळत असाल, पण माझे साच्यातले मोदक आणि रव्याचे, रव्यापासून बनवलेले तुमका आवडले तर रेसिपीक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज माझे सबस्क्राईब वाढू दे, माझे सबस्क्राईब वाढत नाहीत. आणि नंतर हे उकडूक ठेवायचे.